नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण 2025साठी तलाठी भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी जे आहे तर ते खूप खूप महत्त्वाचा व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. या व्हिडिओची मागणी जी आहे तर ती खूप दिवसापासून होत होती, परंतु व्हिडिओ बनवणं ते आपल्याला थोडं लेट झालेलं आहे. तलाठी भरतीसाठीचा जो अभ्यासक्रम असणार आहे तर तो कसा असणार आहे, त्याच्यासाठी कोणती पात्रता लागणार आहे, त्यासोबतच याच्यासाठीची जे आहे तर बाकी जी माहिती असते तलाठी भरती संदर्भातली तर ती संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात पहिलं म्हणजे तलाठी भरती कधी होणार आहे, तर तलाठी भरती दिवाळीनंतर म्हणजे ऑक्टोबर 2025 नंतर तलाठी भरतीच्या जवळजवळ 7000 प्लस जागांची भरती जी आहे तर ती होणार आहे. आणि याच्यासाठी जे आहे तर तुम्हाला शैक्षणिक पात्रता जी आहे तर ती कोणत्याही शाखेची पात्रता जी आहे पदवी परीक्षा जी आहे तर तुम्ही झालेले असणं आवश्यक आहे. कागदपत्रामध्ये तुम्हाला MSCITचं जे प्रमाणपत्र आहे तर ते लागणार आहे. परीक्षा कालावधी जे आहे तर ते 2 तासाचा म्हणजे 120 मिनिटाचा असणार आहे. परीक्षा जी आहे तर ती 100 प्रश्न 200 गुणांची असणार आहे. याच्यासाठी लागणारे शालेय कागदपत्रामध्ये तुम्हाला तुमचे जे 12वी 10वीचे डॉक्युमेंट आहेत, त्यासोबतच नॅशनल डोमसाईल आहे, पदवीचं प्रमाणपत्र आहे शेवटच्या वर्षाचं, त्यानंतर जात प्रमाणपत्र, खेळाडू असाल तर त्याचं प्रमाणपत्र, दिव्यांगामधून फॉर्म भरायचा असेल तर दिव्यांगाचं प्रमाणपत्र, त्यानंतर प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त यामधून भरायचं असेल, माजी सैनिकामधून भरायचं असेल तर तुम्हाला त्याच्या संदर्भातले जे डॉक्युमेंट आहेत ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आता ही झालं डॉक्युमेंट संदर्भातली. तर आता आपण परत अभ्यासक्रम म्हणजे अभ्यासक्रम काय असणार आहे तर ते आता आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तलाठी भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हे व्हिडिओ जे आहे तर ते खूप खूप महत्त्वाचं असणार आहे. तर पहिला विषय आहे मराठी व्याकरण. तर मराठी व्याकरणावर 25 प्रश्न 50 गुणांसाठी विचारले जाणार आहेत. याच्यामध्ये मग तुम्हाला विचारलं जाणार आहे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, काळ व काळाचे प्रकार याच्यावर तुम्हाला प्रश्न असतील. त्यानंतर शब्दांचे प्रकार, मग त्यानंतर नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण, क्रियाविशेषण, विभक्ती, संधी व संधीचे प्रकार, म्हणी, वाक्प्रचार व अर्थ आणि त्याचा उपयोग आणि शब्दसमूह. यासोबतच जे आहे तुम्हाला मराठी व्याकरणावर कवी आणि लेखक जे आहेत आणि लेखकांचे पुस्तक किंवा लेखकांचे टोपणनाव यावरही प्रश्न विचारले जातात. तर मराठी विषयाचे तुम्हाला एवढ्या घटकाचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर पुढचा जो विषय आहे तर तो असणार आहे इंग्लिश. मग इंग्लिश ग्रामरमध्ये तुम्हाला कुठल्या घटकाचा अभ्यास करायचा आहे तर इंग्लिशमध्ये तुम्हाला 25 प्रश्न 50 गुणांसाठी विचारले जातात. तर मग त्याच्यामध्ये व्होकॅब्युलरी करायचे आहे, सिनोनेम्स करायचे आहेत, अँटोनेम्स करायचे आहेत, प्रोव्हर्ब्स करायचे आहेत, टेन्सेस करायचे आहेत, काइंड ऑफ टेन्सेस जे आहेत तर ते करायचे आहेत, क्वेश्चन टॅग करायचे आहेत, use of proper form of verbs करायचे आहेत, स्पॉट the error करायचे आहेत, वर्बल कॉम्प्रिहेन्शन करायचे आहे, पॅसेज करायचे आहेत, स्पेलिंग मिस्टेकवर तुम्हाला प्रश्न असतात 1 किंवा 2 ते करायचे आहेत, सेंटेन्स स्ट्रक्चरवर तुम्हाला प्रश्न असतात ते करायचे आहेत.
त्यानंतर तुम्हाला वन वर्ड सबस्टिट्यूशनवर प्रश्न असतात, ते करायचं आहे. फ्रेजेस करायचे आहेत इत्यादी घटक जे आहेत ते तुम्हाला जे आहे तर तलाठी भरतीचे ग्रामर, इंग्लिश ग्रामरसाठी करायचे आहेत. त्यानंतर पुढचा जो घटक आहे अभ्यासक्रमाचा तर तो असणार आहे सामान्य ज्ञान. मग सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला 25 प्रश्न 50 गुणासाठी विचारले जातात. त्याच्यामध्ये राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, भूगोल, चालू घडामोडी, इतिहास या घटकावर तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्राचा इतिहासवर अभ्यास करायचा आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा भूगोल, त्यानंतर भारताचा इतिहास, भारताचा भूगोल या घटकावर तुम्हाला प्रश्न असतात. त्यानंतर अर्थव्यवस्थेवर तुम्हाला प्रश्न असतात. त्यानंतर राज्यघटना म्हणजे राज्यशास्त्र जे आहे, राज्यघटना तुम्हाला त्यावर प्रश्न असतात. त्यानंतर रसायनशास्त्र, जीवशास्त्र, समाजसुधारक, विशेषतः महाराष्ट्रातले समाजसुधारक आणि सामान्य विज्ञान यासोबतच जे आहे तुम्हाला नदी प्रणाली असो किंवा त्या त्या जिल्ह्यानुसारच्या जिल्ह्याच्या सीमा किंवा जिल्ह्यामधलं जे स्पेसिफिक घटक आहे, GI tag असो, जिल्ह्यामधल्या नदीच्या उपनद्या ज्या आहेत ते किंवा धरणे वगैरे, घाट वगैरे यावर प्रश्न विचारले जातात. ते तुम्हाला स्पेसिफिक करायचं आहे सामान्य ज्ञान या घटकामध्ये. त्यानंतर पुढचा जो घटक आहे अभ्यासक्रमाचा तो असणार आहे गणित आणि बुद्धिमत्ता. मग गणित बुद्धिमत्तासाठी तुम्हाला 25 प्रश्न विचारले जातात 50 गुणासाठी. मग त्याच्यामध्ये तुम्हाला करायचं आहे अंकगणित, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, सरासरी, काळकाम, वेग, वयवारी, शेकडा, नफा तोटा, भूमितीय गणिते, अंकमालिका, अक्षरमालिका, समसंबंध, वेन आकृत्या, निष्कर्ष आणि आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा, ठोकळा किंवा भूमितीय काही प्रश्न असतात तुम्हाला त्याच्यामधले, तर ते तुम्हाला विचारले जातात. तर अशा प्रकारचा जो अभ्यासक्रम आहे तर तो तलाठी भरतीसाठी विचारला जातो. तर तो अभ्यासक्रम जो आहे तो तुम्हाला प्रॉपर केला तर प्लॅनिंग आत्तापासनं तर तुमच्याकडे वेळ आहे. तर तुम्ही आत्तापासनं जर व्यवस्थित तलाठी भरतीसाठी तयारी करणार असाल तर आत्तापासनं जर वेळ व्यवस्थित सिलेबसनुसार अभ्यास केला आणि जुन्या प्रश्नपत्रिका जर बघितल्या, TCS मार्फत जे प्रश्न घेतले आहेत तर त्यानंतर तुम्ही तलाठी भरतीला कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात ते तुम्हाला आयडिया येईल आणि तो जो फ्रेमवर्क तुमच्यासमोर राहील त्यानुसार तुम्ही अभ्यास केला तर तलाठी भरतीमध्ये पास होण्यासाठी तुम्हाला याचा नक्कीच लाभ होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.